नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवलं आहे. तर सकाळचं म्हणजे सकाळ सकाळच आज ना पाऊस सुरू झाला, एकदम मोठा असा पाऊस सुरू झाला. तर काय मग पावसाचं वातावरण आणि पावसाचं काही सांगता येत नाही, म्हणजे घडीत येतो आणि घडीत जातो असं आहे. तर सकाळचं आवरलं, आंघोळ वगैरे करून घेतली मी आणि मस्तपैकी अशी हे आज ना देवपूजा केली. म्हणजे आज नाही, म्हणजे दररोजच देवपूजा करते मी. म्हणजे माझं दररोजचा आंघोळ झाली की अगोदर देवपूजा आणि नंतर मग दुसरं काही स्वयंपाक वगैरे. तर देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता इथं भाजीला फोडणी दिली मी. तर भाजी बनवलेली आहे मी तोंडलीची भाजी. तर तोंडली बरेच जणांना माहिती असेल, तर त्याची भाजी पण खूप छान लागते हां. तर त्याचीच भाजी केली, आम्हालाही आवडती दोघांनाही, त्याच्यामुळे मग तोंडलीचीच भाजी आज बनवली. एक साईडला चहा ठेवला मी माझ्यासाठी आणि चहा शिजतोय किंवा उकळते तोपर्यंत म्हणलं चला पीठ मळून घेऊया. तर पीठ मळून ठेवते आणि तोपर्यंत चहा पण होते. तर आता मस्तपैकी असा चहा घेते आणि हे बघा काय झालं, तर चहा उतू गेला. तर हे माझं दररोजचंच काम आहे, चहा उतू घालायचं, दूध उतू घालायचं, काय होते काय माहिती, पण दररोजचं माझ्याकडून दूध किंवा चहा उतू जातो म्हणजे जातोच. तिथं जरी गॅसजवळ जरी असलं ना तरी जातो. आणि असं नाही की मोठा गॅस असतो, छोट्या गॅस म्हणजे मीडियम गॅसवरती जरी ठेवलं ना तरी उतू जातं म्हणजे जातं. दूध तर डेली दररोजचं दूध उतू जातं माझ्याकडनं. तर चहा वगैरे घेतला मस्तपैकी असा गरमागरम आणि पीठ मळून ठेवलं होतं, मग चपात्याही करून घेतल्या पटकन. आणि दिवसभराचं मग पूर्ण कामं वगैरे आवरून घेतली. कामं ते झाल्यानंतर मग इथं virajला ना खूप जास्त झोप आली होती, कारण लवकर उठला होता आणि त्याला झोपी घातलं. फरशी राहिली होती पुसायची, म्हणून चला अगोदर त्याला झोपी घालूया आणि नंतर मग फरशी पुसूया. मग तो झोपलाय तोपर्यंत फरशी वगैरे माझे सगळे कामं आवरले आणि बसले. आता त्याला झोका देत TV बघत बसले होते.
तर 5 वाजलेत, आता 5 वाजता मी चहा घेते. तर चहा ना मी असा काळा चहा घेतला आहे, काळा चहा.
तर viraj वगैरे उठला.
तर सर्दी म्हणजे असं घसा बसल्यासारखं झालं आहे आणि सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला तर अद्रक ते टाकून ना मस्तपैकी असं हे ब्लॅक टी काळा चहा केला आहे. तर आता चहा घेते, 5 वाजलेत आणि viraj पण उठला इथे. तर viraj पण उठला इथं आणि त्याचा काय आळूस गेला नाही अजून, झोळीतून काढलं आणि आता परत इथं झोपलाय. हा? झोपेतून उठला viraj आमचा. हा TV बघतोय. हा viraj, viraj हाय कर.
हाय. आता viraj उठलाय, मी चहा घेते आणि त्याला पण दूध गरम करून थंड करायला ठेवले. आता थोड्या वेळात swaraj पण येईल, आता दोघांना नंतर मग एकत्रच मी दूध देईन आणि भाजीला पण जायचं आहे मला.
तर ही ना म्हणजे दुसऱ्या दिवशीचा ही थोडासा शूट व्हिडिओ आहे. तर सकाळ सकाळ ना मी लोणी करत होते, ताक करत होते. तर virajला ना मी जेव्हा जेव्हा मी ताक करेल ना तर तेव्हा तेव्हा त्याला ना बरोबर कळतं मी काय करायला ते. तर तो तिथे येऊन बसतोच किचन ओट्यावरती आणि त्याला खायचं असतं लोणी. तर त्याला प्रचंड असं हे लोणी आवडतं आणि तो जसं बाळकृष्ण लोणी खात होता ना तसंच आमचा viraj पण बाळकृष्णच आहे आणि तो पण लोणी त्याला ना खूप आवडतं. आणि तो नुसतं असं म्हणजे नाही का त्याला वाटीत जरी दिलं तर चमच्यानं तो नुसतं लोणी खातो. पण आज काय झालं होतं ना, त्याला थोडी सर्दीही झाली होती, त्याच्यामुळे मग मी त्याला जास्त काही खाऊ देत नव्हते. पण तरी पण तो हट्ट करत होता की त्याला लोणी खायचं होतं म्हणजे खायचंच होतं, काय करणार. तर मग काय थोडंसं खाऊ दिलं आणि ते बघा कसं खाते, हातानं घेते, उचलून खाते. असं आहे माझं हे माझं बाळ. आणि virajला ना म्हणजे जास्त गोड पदार्थ आवडत नाहीत, पण आंबट पदार्थ ना जास्त आवडतात. लिंबू, लोणचं, दही, ताक, लोणी असं म्हणजे दुधाचे ना सगळेच पदार्थ ना त्याला आवडतात virajला. तर इथं ना त्याला मी नको खाऊ नको खाऊ, सर्दी झाली सर्दी झाली म्हणत होते, पण तरी पण तो ऐकायला काही तयार नव्हता, त्याला खायचंच होतं, हट्टीपणा करतच होता. तर अगोदर मी मिक्सर वाटं काढून घेते आणि नंतर मग रवीनं घुसळून घेते. तर खूप छान असं हे घट्टसर असं हे लोणी निघतं.
बघ हाताला कसं केलास बघ. थांब थांब मी करते, थांब थांब ना, थांब मी करते, थांब थांब रे वीरा, थांब. हाय कर, हाय. लोणी खायला या म्हणा, लोणी.
काय खायलास? आंबा खायला
तुला खायचं का सर? तुला खायचं?
नग आधी सर्दी झाली
बघ बघ
त्याला, सर्दी नाही झाली हाय का नाही? हाय का नाही पिल्लू? काय खायला? गम्मा खायला बस झालं आता उरला.
बस झालं आता, बस.
तर हे 10-12 दिवसाची साय असेल तर एवढं हे लोणी निघालं आहे. तर घट्टसर असं लोणी निघतं. तर घरच्या घरी आपलं तूप म्हणजे घरचं तूप ना वेगळंच खायला लागतं, चव वेगळीच लागते. तर लोणी वगैरे काढून घेतलं. तर ही छोटीशी क्लिप होती ना लोण्याची, तर ते मी ना आदल्या दिवशीची होती, तर ती मी त्यामध्ये ॲड केली. तर swarajला घ्यायचा होता टिफिन, त्यासाठी मग मी बाहेर गेले होते. तर टिफिन होता घरी, पण त्याला ना असा चौकोनी साईजचा घ्यायचा होता, त्याच्यामुळे म्हणलं चल तर बघून येऊया आपण म्हटलं. तर मग तेच भांड्याच्या दुकानामध्ये गेले होते. बऱ्याच 2-3 भांड्याची दुकानं बघितले, पण त्या दुकानात काही सापडलं नाही. शेवटी मग ह्या दुकानामध्ये हे भेटलाच टिफिन. तर त्याला ना असाच टिफिन घ्यायचा होता, पण काय झालं शेवटी मग त्यांनी बरेच टिफिन दाखवले, पण कोणता मोठा होता कोणता छोटा होता.
बघ ना ते ते
आणि काय होतं ना प्लास्टिकच्या डब्यामध्ये तर ना मी तर देतच नाही शक्यतो, तर पहिल्यापासूनच मी त्याला स्टीलच्या डब्यामध्येच टिफिन देते. पण प्लास्टिकच्या डब्यामध्ये काय होतं, काय गरम जर घातली आपण चपाती वगैरे तर घामानं ना ती ओली होती आणि प्लास्टिकच्या डब्यातलं म्हणजे खाणं पण चांगलं नसतं म्हणतात. त्याच्यामुळे मग सुरुवातीपासून मी जेव्हापासून तो शाळेत जातो ना तेव्हापासून मी त्याला स्टीलचा डब्बाच देते मी. तर त्याला असा हा
इधर उधर मिक्स मत करना, ये किसमें का है?
नहीं नहीं, इसमें से है.
चौकोनी डब्बा पाहिजे होता, पण त्याला पण काही आवडलाच नाही त्याच्यातला एकातला एक आवडला, पण त्याच्या डब्याचं ना टोपण ढिल्लं होतं, आतमधला छोटा डब्बा असतो ना तो, त्याचं ढिल्लं टोपण होतं.
ये किसमें का है? फिर इसको बंद क्यों रखा है? इसमें अंदर ही रखने का ना.
तर बाहेर आलो आणि पाणीपुरी नाही खाल्ली असं कधी झालंय का? तर बाहेर आल्यानंतर ना swarajला तर पाणीपुरी खायचीच असती आणि त्याचबरोबर पण आता virajला पण आवड झाली आहे पाणीपुरी खायची. मग काय दोघांना पाणीपुरी खायला इथं थांबली आहे. मस्त अशी ही पाणीपुरी एन्जॉय करतो.
काय खायचे?
वो मेरे को पता है.
पाणी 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 पाणीपुरी, आईस्क्रीम. कुठं ice cream? Ice cream, ice cream, ice cream, ice cream.
तर कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.